तर इकडं मला जायचंय बाजारला, पण इकडं ना पावसाचं वातावरण झालेलं आहे, इकडं बघू शकता तुम्ही. त्याच्यामुळं ती जी वळई जी केलेली आहे आपण कांद्याची, ती घ्यायची झाकून. इकडं दादा आणि मम्मी चालत पुढं आणि मी चालले यांच्या पाठीमागं, कारण की बघू आता ते तळवट सगळा हातरून घ्यायचा आहे. इकडं केले बघा सगळे वळई कांद्याची. कांदा कसा आहे बघा आणि कांद्यासाठी जर कोणाला कांदा पाहिजे असेल तर कांदा आपला एक नंबर आहे कांदा.
त्याच्यावर पिशवी ठेवते तो लगेच.
पिशवी कुठलं मधलं ओढून?
ही मधलं वडकी जायचं इकडे.
हा पाच की एवढं मम्मी दे इकडं उलटा ते घेते इकडं वर वर वडून.
बस ए, बस.
जास्त खाली नाही ना, दगड आहेत का? चलो चले कहीं उड़के हम चले कहीं घर.
ते काही होणार ते दगडी.
हम्म? कुठं दगडी आहेत? तुम्हाला दगडी दिसत आहेत? हा माझी ही तळवट नीट करू दे. जर पाऊस नाही आला तर संध्याकाळी परत काढून टाकू. ये दादा, इथलं दगड मांडते वर. ही उलट मांडायचं का त्याच्यावर? हा घे.
काय तोंड दाखवते ते?
मग?
बड्डे कमी डोकं खायचं काम नको.
तर पाय दाखवू का? तुझ्या मित्रांनी बघितलं पाहिजे ना तू काम करतोय. होय रे, कसलं तोंड केलंय ती? मम्मी बघ ना, पोरग रुसलंय माझ्यावर. मग आता तर कॅमेऱ्याच्या समोर हेच करणार नाही. चल तुला दाखवलंय तर काय त्या त्या दिवशी सारखे दादा मी पडले होते तिथं. मला वाटलं तू बघितलं नाही, पण बघितलं होतं. धर माझे घे थोडेसे शूट. धर नाही गाई बन्या.
नाही दगड.
धर ही धर, मी टाकते. धर धर ना.
थांब ना, दम काढ की मग.
दाद्यानी मूर्ख कुठला. पाणीवर सासायला गेले का बावळाटा तसं दरी. आता तसलं रागाने आणि बिगाने जर बघितलं ना माझ्याकडं तर काय आहे ते तसलं बघू नको बरं का. जा बाबा तू माझ्याकडे तसं नाही बाबा. <laughs> ग बस ना. आणि इतक्या वर नाही कॅमेरा घेतलं, मी लय बुटकी दिसत असं.
मेंढी सारखं तोंड दिसतंय तसं घेतलं. ती नको पलटू रे. नको. वाऱ्याने उडून मग मी तिकडे दगड टाकावं लागेल ना. थांब, दगड घेऊन आले. या. सर लवकर डोक्यात पडून वाज. इकडं नाही. अगं मम्मी, चल आत कर. लागते ना आपल्याला असं मांडायला. पडून अजून आणू का? लाकूड आणायचं तिकडे.
ए लाकड वाद बसा कोण ना मग राहू दे.
मग दगडी आण, दगडी घेऊन.
निघ दगड्या, चल लवकर.
तिकडे कुठं दगडी आहेत तवा? मग
इकडे दगड येत रस्त्या काय.
तिथं असेल बारीक तिथं त्या कुठं दिल्यात बारीक सापडा नाही दगडी मला.
तुला कोणी केलं तिकडे खालती बारे?
बघ इथे. घे ना तू पण एक दगड.
मी शोध घेतोय.
लय मोठं काम केलं.
मग.
झालं. लागते ना दगडी अजून लागतं ना दगडी. सगळं घुसल्यावर उद्या उडून जाईल.
तू मी तुला ना तुला तेवढंच पाहिजे, मी पडले पाहिजे आणि मग तू शूट कर, त्यामुळे एवढा पळतोय ना. आता शूट घे म्हणलं तर अजिबात दाखवायचं नाही.
अय, मी काय केले आता?
संग्रामला अजिबात आवडत नाही शूटिंग बिटिंग.
तरी पाच खरा असं थोडी.
हा?
पाच खा.
शिळी
बुद्धी वाढणार तेवढी.
हे,
उचल उचल, हे हे उचल, हे हे.
नाही निघणार.
उचल ते हे हे. घे की अजून एक.
नाही जात मला.
एक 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 एक.
लिव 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 कॅमेरामॅन लिव. मम्मा जी बाबा, मला तोंड दाखवलं. चालू केलंस का पण?
7 मिनिटं झाले, 7:30.
हा अख्खा एक तर मम्मी. काय म्हणला? माशी पुढ म्हणतोय. दोन दगडी घेऊन आले मी. किती? दोन. नाटक नहीं करने का भी. गधा कहीं का. गधे की हरकत करने की का जरूरत थी?
गधा की बहीण गधी.
अगं बारकीच राहिलेत आता, मोठी दगडी नाही. दर एका ठिकाणीच टाके दोन. हम्म. हम्म. तुझे पता था कि तेरी शादी होने वाली है, फिर भी गधे की हरकत करने की का जरूरत थी? परत परत परत. अशा पद्धतीने मग झालंय ना आता ही. हो का मॅडम कुठं बसली चिचाच्या खाली? लाज वाटू दे लाज. आई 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 दिसते इथनं. हसते माकडे. दुखणं अंगात असल्यावर अजिबात चेहरा भेटून दिसत नाही. करायचंय? काय करायचं? चावी लावून घेऊन जायचंय का? दर चावी लाव, दर लाव चावी.
लावली का बाबे? लावली ना बाबू? आणि जायचं ना? आणि चला चल. आधी पी दे मला, आधी पी दे. या गालाची घे लवकर. अगे नक्की आता बाजार करू नका मी जाऊ का? जाऊ बाजारला? जाऊ का ग? जाऊ.
बाजार की गरम आहे, खाली उतर.
बाजार ना
बोका मारलाय.
व्हिडिओ.